नमस्कार, V A J academy या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण साहित्यिकांची टोपण नावे या संदर्भात माहिती पाहणार आहोत. सर्वच परीक्षांसाठी हा टॉपिक महत्त्वाचा आहे आणि आत्ता ज्या बी एम सीच्या परीक्षा सुरू आहेत, बी एम सी क्लर्कमध्ये टी सी एस मार्फत प्रत्येक शिफ्टमध्ये साहित्यिक व टोपण नावावर किमान दोन प्रश्न विचारले जात आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला निश्चितच या व्हिडिओचा फायदा होईल. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला बी एम सी ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि बी एम सी ई बुक विकत घ्या. चला तर मग आता आपण पहिला प्रश्न पाहूयात. सॉरी, प्रश्न नाही, माहिती. तर या ठिकाणी पहा, संत ज्ञानेश्वर महाराज यांचं संपूर्ण नाव काय आहे तर ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी, म्हणजे ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी यांचं टोपण नाव संत ज्ञानेश्वर महाराज. त्यानंतर संत एकनाथ महाराज, तर एकनाथ सूर्यनारायण कुलकर्णी असं त्यांचं संपूर्ण नाव आहे. संत नामदेव यांचं संपूर्ण नाव नामदेव दामाजी रेळेकर असं आहे. आपण संत नामदेव महाराज असं म्हणतो, परंतु पूर संपूर्ण नावं आपल्याला माहिती नसतात, टोपण नावानेच आपण या सर्वांना ओळखतो. त्याच्या पुढे समर्थ रामदास स्वामी किंवा समर्थ रामदास यांचं संपूर्ण नाव आहे नारायण सूर्याजी पंत ठोसर. जगद्गुरु संत तुकाराम महाराज किंवा संत तुकाराम यांचं संपूर्ण नाव आहे तुकाराम बोल्होबा अंबिले किंवा तुकाराम बोल्होबा मोरे. त्याच्यानंतर संत बहिणाबाई, तर या ठिकाणी पहा त्यांचं नाव आहे बहिणाबाई औदेव कुलकर्णी. त्याच्यानंतर दासोपंत यांचं संपूर्ण नाव आहे दासोपंत दिगंबर देशपांडे. त्याच्या पुढे व्हेरी I am P असं की केशव सूत, तर केशव सूत यांचं संपूर्ण नाव कृष्णाजी केशव दामले असं आहे. व्हेरी I am P वर का. केशव कुमार यांचं संपूर्ण नाव प्रल्हाद केशव अत्रे किंवा प्रख्या अत्रे असं आहे. आणि केशव कुमार यांचं दुसरे टोपण नाव आहे सत्य हृदय. तर केशव कुमार किंवा सत्य हृदय ही दोन्ही टोपण नावं कुणाची आहेत तर प्रल्हाद केशव अत्रे किंवा प्रख्य अत्रे यांची आहेत. आणि प्रख्य अत्रे यांचं जे आत्मचरित्र आहे ते आहे कऱ्हेचं पाणी. अनिल यांचं हे टोपण नाव कुणाचं आहे तर आत्माराम रावजी देशपांडे. आता परीक्षेत प्रश्न कसे विचारले जातात की अनिल हे टोपण नाव कुणाचं आहे तर आत्माराम रावजी देशपांडे किंवा आत्माराम रावजी देशपांडे यांचं टोपण नाव काय आहे असं उलट सुलट प्रश्न विचारले जातात. त्यानंतरचं टोपण नाव आहे आरती प्रभू. तर आरती प्रभू हे टोपण नाव आहे चिंतामन त्र्यंबक खानोलकर यांचं ते टोपण नाव आहे. त्याच्यानंतरचं महत्वाचं कुसुमाग्रज, तर कुसुमाग्रज हे टोपण नाव विष्णू वामन शिरवाडकर यांचं आहे. व्हेरी I am P बरं आहे सगळे. मोरोपंत हे कोणाचं टोपण नाव आहे तर मोरोपंत रामचंद्र पराडकर यांचं ते टोपण नाव आहे. त्याच्यानंतर कृष्णकुमार, तर कृष्णकुमार हे सेतू माधव पडळी यांचं टोपण नाव आहे. बालकवी हे कोणाचं टोपण नाव आहे? तर Trimbak Bapuji Thombare, very very I M P असं. गोविंदाग्रज किंवा बाळकराम ही दोन्ही टोपण नाव ही राम गणेश गडकरी यांचे आहेत. Very I M P. Actually सगळीच I am P आहे, पण त्यातल्या त्यात ही गोविंदाग्रज, बालकवी, केशव सूत, कुसुमाग्रज खूपच महत्वाचे आहेत. तर गोविंदाग्रज किंवा बाळकराम हे कोणाचं टोपण नाव आहे? तर राम गणेश गडकरी यांचं. कवी ग्रेस यां हे कोणाचं टोपण नाव आहे? तर माणिक सीताराम घोड घाटे. तर माणिक सीताराम घोड घाटे यांचं टोपण नाव कवी ग्रेस असं आहे. माधव जुलियन हे टोपण नाव माधव त्र्यंबक पटवर्धन यांचं आहे. त्याच्या पुढे पहा आता कवी बी, तर कवी बी हे टोपण नाव आहे नारायण मुरलीधर गुप्ते यांचं. आता बी रघुनाथ, कवी बी कोणाचं टोपण नाव आहे? तर नारायण मुरलीधर गुप्ते. आणि बी रघुनाथ वेगळे आहेत बरं का, हे कोणाचं टोपण नाव आहे? तर भगवान रघुनाथ कुलकर्णी यांचं टोपण नाव बी रघुनाथ आहे. आणि कवी बी वेगळे, कवी बी मला आज परीक्षेला विचारले होते पहा, तर नारायण मुरलीधर गुप्ते आहे. माधवानुज डॉक्टर काशीनाथ हरी मोडक यांचं टोपण नाव आहे. गाडगे बाबा कोणाचं टोपण नाव आहे? तर डेबुजी झिंगराजी जानोरकर यांचं टोपण नाव संत गाडगे बाबा असं आहे. त्याच्या पुढे बी रघुनाथ हे रिपीट झाला, भगवान रघुनाथ कुलकर्णी यांचं टोपण नाव आहे. रानकवी खूप महत्वाचं, बऱ्याच परीक्षांना विचारतात, तर नाधो महानोर यांचं टोपण नाव रानकवी आहे. आता वर जे आपण पाहिलं होतं ना संत बहिणाबाई, तर त्या संत बहिणाबाई वेगळ्या आणि नुसतं बहिणाबाई वेगळ्या, दोन्ही मधला फरक समजून घ्या. वर आपण हे संत बहिणाबाई पाहिलं तर ते संत बहिणाबाई वेगळ्या आणि नुसत्या बहिणाबाई वेगळ्या, दोन्ही मधला फरक समजून घ्या. तर बहिणाबाई हे कोणाचं टोपण नाव आहे? तर बहिणाबाई नथुजी चौधरी यांचं हे टोपण नाव आहे. नुसतं बहिणाबाई विचारलं तर बहिणाबाई नथुजी चौधरी, आणि संत बहिणाबाई विचारलं तर वर मी तुम्हाला ते सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर मोरोपंत हे कोणाचं टोपण नाव आहे? तर मोरोपंत रामचंद्र पराडकर यांचं ते टोपण नाव आहे. गदिमा, तर गदिमा हे गदी माडगुळकर यांचं टोपण नाव आहे. त्याच्यानंतर साने गुरुजी हे पांडुरंग सदाशिव साने यांचं टोपण नाव आहे. तर श्यामची आई आपण वाचलेलं असतं ना पुस्तक, तर ते यांचंच आहे साने गुरुजींचं. तर साने गुरुजी हे पांडुरंग सदाशिव साने यांचं टोपण नाव आहे. त्याच्यानंतर विंदा, विंदा हे गोविंद विनायक करंदीकर यांचं टोपण नाव आहे.
गिरीश हे टोपण नाव शंकर केशव कानेटकर यांचं आहे. शंकर केशव कानेटकर यांचं टोपण नाव गिरीश असं आहे. त्याच्यानंतर अज्ञातवासी. अज्ञातवासी हे जे टोपण नाव आहे ना ते दिनकर गंगाधर केळकर यांचं आहे. माधवानुज हे टोपण नाव काशीनाथ हरिमोडक यांचं आहे. विनायक हे टोपण नाव विनायक जनार्दन करंदीकर यांचं आहे. यशवंत हे टोपण नाव यशवंत दिनकर पेंढारकर यांचं आहे. त्याच्या पुढे पहा आता दत्त हे टोपण नाव दत्तात्रय कोंडो घाटे यांचं आहे. दिवाकर किंवा नाट्य छटाकार हे टोपण नाव शंकर काशीनाथ गर्गे यांचं आहे. सौमित्र हे टोपण नाव किशोर भानुदास कदम यांचं आहे. त्याच्या पुढे पहा आता काही गंधर्व आहेत पहा. तर गंधर्व ही कोणाची टोपण नाव आहे ती पण आपण पाहूया. तर गंधर्वांची नावे पहा. त्याच्यामध्ये सर्वप्रथम बालगंध लोकमान्य बाळगंगाधर टिळकांनी गंधर्व या शब्दाचा वापर केला टोपण नाव देण्यासाठी. आणि गंधर्व म्हणजे स्वर्गात गायन करणारा. त्याच्यामध्ये पहा छोटा गंधर्व हे कोणाचं टोपण नाव आहे हे महत्वाचं आहे. तर छोटा गंधर्व हे सौदागर नागनाथ गोरे यांचं टोपण नाव आहे. हाही प्रश्न आज विचारला होता सकाळच्या शिफ्टला. तर छोटा गंधर्व हे कोणाचं टोपण नाव आहे? तर सौदागर नागनाथ गोरे यांचं टोपण नाव छोटा गंधर्व आहे. बाल गंधर्व हे टोपण नाव नारायण श्रीपाद राजहंस यांचं आहे. त्याच्या पुढे पहा आता कुमार गंधर्व. तर कुमार गंधर्व हे टोपण नाव डॉक्टर शिवपुत्र सिद्धरामय्या कोमटली यांचं आहे. सवाई गंधर्व हे टोपण नाव पंडित रामभाऊ कुंदगोळकर यांचं आहे. नूतन गंधर्व हे टोपण नाव पंडित विनायक कृष्णा देशपांडे यांचं आहे. आनंद गंधर्व हे टोपण नाव श्री आनंद भाटे यांचं आहे. त्याच्या पुढे गुणी गंधर्व हे टोपण नाव पंडित लक्ष्मण प्रसाद जयपूरवाले यांचं आहे. महाराष्ट्र गंधर्व हे टोपण नाव श्री सुरेश हळदणकर यांचं आहे. भूगंधर्व हे टोपण नाव उस्ताद रहिमत खां यांचं आहे. देव गंधर्व हे टोपण नाव पंडित भास्करबुवा बखले यांचं आहे. हिंद गंधर्व हे टोपण नाव पंडित शिवरामबुवा दिवेकर यांचं आहे. भावगंधर्व हे टोपण नाव पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचं आहे. अशा पद्धतीनं आपण आज टोपण नावं म्हणजे साहित्यिक आणि त्यांची टोपण नावं या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.